नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. मी आज आपल्यासमोर एक पुन्हा चित्रकाव्य सादर करणार आहे. राजकीय विषयावरच्या वात्रटिका सादर करून खरोखरच वीट आल्यासारखं झालं आहे. राजकारणात कुठलाही बदल होत नाही, तीच खुन्नस, त्याच बातम्या, तीच भाषा, तेच डावपेच. त्यापेक्षा काहीतरी मधूनमधून वेगळं ऐकविण्याचा प्रयत्न माझा मी माझ्या या चॅनलवर करत असतो. आपल्यासमोर एक अत्यंत हृदयद्रावक अशा प्रकारचं चित्र आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसेल माझी कविता चालू असताना, की जे अत्यंत निरागस असं लेकरू एका रस्त्याला झोपलेलं आहे. जवळ एक पाण्याची बाटली आहे. त्या परिस्थितीहून त्याचा अंदाज येतो की न नक्कीच ते भीक मागणारं लेकरू असावं रस्त्यावर. आणि त्याच्यासमोर ती जागाही कोणती आहे हे लक्षात येत नाही, परंतु रस्त्यावरची ती जागा कुठला तरी देव ठेवलेली असावी आणि म्हणून त्या जागेवर देवाचे फोटो लावलेले दिसत आहेत आणि हे लेकरू गाढ झोपलेलं आहे. तर त्या लेकराचे झोपलेले असताना विचार, त्या लेकराचे विचार, त्याच्या मनातले विचार मी माझ्या कवितेतून साकारलेले आहेत. नक्कीच तुम्हाला आवडेल ही कविता असा माझा विश्वास आहे. ऐकूया माझी कविता. कवितेचं नाव आहे असा भेदभाव कसा. असा भेदभाव कसा. या ग मैत्रिणींनो तुम्ही पाहिले का माझे घर, किती शोभून दिसते बघा मोठ्या रस्त्यावर. या ग मैत्रिणींनो तुम्ही पाहिले का माझे घर, किती शोभून दिसते बघा मोठ्या रस्त्यावर. भिंतीवर लावलेले फोटो देवतांचे छान, राम लक्ष्मण सीता सोबतीला हनुमान. या ग मैत्रिणींनो तुम्ही पाहिले का माझे घर, किती शोभून दिसते बघा मोठ्या रस्त्यावर. माझ्या समोर बसला गणपती हा थाटात, नैवेद्याला ठेवलेले किती मोदक ताटात. अन्न पाण्याविना मला असं उपाशी ठेवून, अन्न पाण्याविना मला असं उपाशी ठेवून, भोवताली बसलेले देव दगड होऊन, भोवताली बसलेले देव दगड होऊन. या ग मैत्रिणींनो तुम्ही पाहिले का माझे घर किती शोभून दिसते बघा मोठ्या रस्त्यावर. बोलविले तरी कुणी माझ्याकडे येत नाही, मागितले तरी थोडे खायलाही देत नाही. वाट पाहून पाहून आता किती आला सीन, थकलेल्या शरीराला केले झोपेच्या स्वाधीन. वाट पाहून पाहून आता किती आला सीन, थकलेल्या शरीराला केले झोपेच्या स्वाधीन. या ग मैत्रिणीनो तुम्ही. आणि या शेवटच्या ओळी, थोडा वेळ जरी झोप अशी चुकून लागते, आग भुकेची पोटात तेवढीच कमी होते. थोडा वेळ जरी झोप अशी चुकून लागते, आग भुकेची पोटात तेवढीच कमी होते. कुणी लोळे गादीवर कुणा झोपवितो असा, देवा तुझ्या घरी सांग असा भेदभाव कसा. कुणा लोळ कुणी लोळे गादीवर कुणा झोपवितो असा, देवा तुझ्या घरी सांग असा भेदभाव कसा. या ग मैत्रिणीनो तुम्ही पाहिले का माझे घर, किती शोभून दिसते बघा मोठ्या रस्त्यावर. किती शोभून दिसते बघा मोठ्या रस्त्यावर. धन्यवाद. ही कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि होय, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल अजूनही तर सबस्क्राईब करा ही विनंती सर्वांना. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद.